नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण पोह्याचा कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि भन्नाट अशी टेस्ट लागते. तर मग चला बनवूया. तर इकडे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याला स्वच्छ नीट वगैरे करून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये थोडीशी खाली पावडर असते आणि घाण पण असते. तर इकडे मी पोहे घेतलेत, तुम्ही कोणते पण पोहे घेऊ शकता, जाड किंवा पातळ पण. तर इकडे मी जाड पोहे घेतलेत एक वाटी. तर त्याला आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्याची बारीक अशी पावडर बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इकडे मी पावडर बनवून घेतलेली आहे. तर आता आपण तिला साईडला ठेवून देऊया. तसंच इकडे मी दोन बटाटे घेतले, त्याच्यावरची साल वगैरे काढून घेतलेली आहे. आणि आता आपण याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे बारीक असं किसून घ्यायचं याला. तर इकडे आपले बटाटे खिसून झालेले आहेत आणि आता आपण हा जो किस केलेला आहे बटाट्याचा त्याला स्वच्छ धुवून घेऊया. आणि त्याला धुवून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी टाकून त्याच्यामध्येच ठेवून द्यायचा. तर इकडे आपला स्वच्छ धुवून झाला आहे आणि यामध्ये मी पाणी टाकून ठेवलेलं आहे. तर सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाले की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आता आपण अर्धा चमच जिरे, अर्धा चमच मोहरी, तसेच दोन चमच मी इकडे सफेद तीळ घालते. यामुळे आपला नाश्ता खूप छान असा होणार आहे आणि कुरकुरीत असा होतो. तसंच यामध्ये आता आपण घालूया हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इकडे मी दोन हिरव्या मिरच्या घातले. तसंच यामध्ये मी थोडंसं अद्रक खिसून घालते. यामध्ये आपण कांदा आणि लसणाचा थोडाही वापर करणार नाही. आणि यामध्ये आता आपण घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता. तसंच इकडे मी थोडंसं हिंग घालते. हिंग ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही तर हे स्किप करू शकता. आणि तसंच यामध्ये आता आपण घालून घेऊया पाणी. पाणी हे आपण जेवढे पोहे घेतले त्याच्या दुप्पट घालायचं. तर इकडे आपण एक वाटी पोहे घेतले होते, तर दोन वाटी इकडे मी पाणी घातले. पाण्याला चांगली उकळी आली की जो आपण बटाट्याचा किस बनवून घेतला होता तर तो घालून घ्यायचा. तसंच यामध्ये आता आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ.
तर इकडे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता एक पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आता आपण जे पो पोह्याची पावडर बनवून घेतली होती तर ती घालूया. तर तसंच यामध्ये मी दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे. बेसन घालून घेते कारण बेसनमुळे आपले जी बाइंडिंग आहे तर ती खूप छान अशी होते. तर इकडे मी घालून घेतलं आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. दोन तीन मिनटं चांगलं त्याला परतून घ्यायचं. तर इकडे तुम्ही बघू शकता मिश्रण आपली कढई सोडतंय. तर इकडे एक ताट घेतलं आहे, त्या ताटाला तेल लावून घ्यायचं आणि ते मिश्रण त्यावरती काढून त्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं. मिश्रण गरम आहे तर तोपर्यंतच त्याला पसरून घ्यायचं, नंतर ते थंड झालं की ते अव म्हणजे व्यवस्थित पसरलं जात नाही आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता हे मस्त असं पसरून घेतलेलं आहे. दोन मिनटं त्याला चांगलं थंड होऊन द्यायचं. थंड झालं की तुम्हाला जसं पाहिजे त्याच्या त्या शेपमध्ये तुम्ही इकडे कट करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता इकडे मी क क म्हणजे बॉक्स, त्रिकोण असे काही प कोणत्या पण शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर इकडे मी सर्व कट करून घेतलेले आहेत अशा शेपमध्ये. तर इकडे एका कढई गरम करायला ठेवले. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता जे आपण पीसेस कट करून घेतलेले आहेत तर ते घालून घ्यायचे. तर इकडे आपलं तेल चांगलं गरम झालं आहे, तर त्यामध्ये आता आपण हे जे पीस कट केलेले आहेत तर ते घालून घेऊया. तर इकडे आपण त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. दोन्ही साईडला चांगलं फ्राय करून घेतलं की ते मस्त असे कुरकुरीत असे होतात. तर एका साईडला दोन तीन मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं, तसंच दुसऱ्या साईडला पण दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं. तर मस्त असं कुरकुरीत होतात ते. आणि स्लो फ्लेम करायची गॅसची. तर तुम्ही बघू शकता इकडे मस्त आपले फ्राय करून झालेले आहेत. तर इकडे मी त्याला आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तसेच आता आपले जे बाकीचे राहिलेले आहेत तर ते पण आपण फ्राय करून घेऊया. तर इकडे जे आपले बाकीचे राहिले होते ते पण मी फ्राय करून घेतले आहेत. तर अशा प्रकारे आपला मस्तपैकी पोह्याचा कुरकुरीत असा नाश्ता लहानांपासून जे मोठ्यांपर्यंत आवडेल असा रेडी झालेला आहे. तर तुम्ही त्याला असं पण खाऊ शकता, पण शेजवान चटणी किंवा टोमॅटो केचप असेल तर त्यामध्ये खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर कशी झाली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.